Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. देगलूरात विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने श्रीराम जन्मोत्सवानिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या हस्ते आरती करून शोभायात्रेला सुरुवात. विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सुद्धा देगलूरमध्ये श्रीराम जन्मोत्सव निमित्ताने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या वतीने चार एप्रिल रविवारी रोजी सायंकाळी चार वाजता ही शोभायात्रा छत्रपती शिवाजी चौक, बालाजी झेंडा लाईन येथून रामलल्लाची आरती करून भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली. शोभायात्रा पुढे जुना सराफा ते गुंडा महाराज मठ, श्री हनुमान मंदिर, कापड बाजार, चुडामणी महाराज मठ, गावदेवी श्री हनुमान मंदिर, hotel base, police station, Ambedkar चौक, गांधी चौक, पाण्याची टाकी, नर्मदेश्वर महादेव मंदिर, श्री साईबाबा मंदिर या मार्गाने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेमध्ये हजारोच्या संख्येने रामभक्त उपस्थित होते. या शोभायात्रेत सहभागी झाल्याबद्दल आयोजक विश्व हिंदू परिषद तसेच बजरंग दल संयोजक प्रशांत दासरवार यांनी सर्व रामभक्ताचे व हिंदू बांधवांचे आभार मानले. यावेळी प्रमुख मार्गदर्शक तथा उद्घाटक म्हणून खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार जितेश अंतापूरकर, माजी नगराध्यक्ष शंकर कंतेवार, माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरशेटवार, शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, भाजपा माजी शहराध्यक्ष अशोक गंधपवार, माननीय अनिल बोलनापार, माजी नगरसेवक शैलेश उल्लेवार, तसेच माननीय लेखापाल व्यंकट कांबळे, शिवसेना माजी तालुका अध्यक्ष घाळप्पा आंबेसंगे, माजी नगरसेवक अनिल कमटलवार सावकार, भाजप शहर सरचिटणीस दीपक संगमकर, मुकुंद कांबळे, डॉक्टर संजय दाचावार, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष मंगल देसाई देगावकर, बालाजी मैलागिरे, धनाजी जोशी, भागवत पाटील सोमूरकर, पत्रकार दिगंबर जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. ही शोभायात्रा यशस्वी करण्यासाठी माजी नगरसेवक तथा भाजपा शहराध्यक्ष प्रशांत दासरवार, शेळगावचे माजी सरपंच सुरेश मिसाळे, भाजपा युवा मोर्चा उपजिल्हा प्रमुख माधव पाटील पाळेकर, ओमप्रकाश हंगरगेकर, बसवराज पंचरंडे, बजरंग दलाचे दत्ता टाकळे, बजरंग दल गोरक्षा प्रमुख शैलेश बोगुलवार, उमाकांत मुंडकर, भाजपा शहर आघाडीचे प्रदीप पाटील सक्करगे यांच्यासह विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाचे अनेक पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. रिपब्लिक महाराष्ट्र न्यूजसाठी देगलूर प्रतिनिधी धनाजी जोशी.